राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या झालेली आणि ही हत्या अत्यंत वेगळ्या मार्गाला सध्या गेलेली आपल्याला बघायला मिळते. हे सगळं प्रकरण बदनामी कशा प्रकारे संतोष देशमुखांची करायचा हा डाव पोलिसांचा, खरं तर हा डाव पोलिसांचा असूच शकत नाही. याच्या पाठीमागे कोण व्यक्ती आहे आणि कळंबमध्ये अशी कोण महिला आहे, जी कोण महिला होती ज्या महिलेला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्ड करायचं होतं आणि संतोष देशमुखांची बदनामी करायचा हा पोलिसांचा प्लॅन होता. खरं तर हा पोलिसांचा प्लॅन नव्हता, याच्या पाठीमागे कोणाचा तरी हात होता आणि त्या व्यक्तीनं फोन करून पोलिसांना अशा अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. म्हणजे हे किती मास्टर माइंड ह्यांचा आहे आणि किती क्रूर पद्धतीनं हे लोक विचार करतात त्या सगळ्या गोष्टींचा, ह्याच्यामध्ये आपण बोलूया. खरं तर गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आणि वैभवी देशमुख जे संतोष देशमुखांची मुलगी आहे ह्याच्या म्हणण्यानुसार, ज्यांनी सुप्रिया सुळेंना सांगताना सांगितलं की कशा प्रकारे हा सगळा घटनाक्रम करून घ्यायचा होता. आज इतके दिवस झाले ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस हे नंबर 1चे आरोपी आपल्याला दिसत आहेत आणि पोलिसांनी कशा प्रकारे हे सगळे आरोपी पकडण्यासाठी आणि कशा प्रकारे ह्या आरोपींना वाचवण्यासाठी प्रयत्न केलेत. आजही इतके दिवस झाल्यानंतर walmik karad ला ज्या वेळेला न्यायालयामध्ये आणलं जातं किंवा घेऊन जाताना त्याच्या हाताला साधं पकडलं देखील जात नाही, तो एकटा असा मोकळा फिरतो आणि त्याच्या बाजूला सगळे पोलीस उभे असताना पोलीस चालताना आपल्याला ते बघायला मिळतात. म्हणजे इतकी दहशत आहे त्या walmik karad ची आजही पोलिसांवरती किंवा पोलिसांचं प्रेम आहे walmik karad वरती, म्हणून त्याला आरोपीसारखी वागणूक न देता त्याला एका VVIP असल्यासारखी वागणूक दिली जाते. आजही त्याच्या आज इतक्या दिवसानंतरही आजही त्याच्या हातामध्ये बेड्या घातल्या नाहीत किंवा त्याच्या हातामध्ये साधी रस्सी देखील लावलेली जात नाही. म्हणजे इतकं प्रेम पोलिसांचं का असावं एखाद्या आरोपीवरती? त्या आरोपीनं पोलिसांना, खरं तर माझं म्हणणं आहे की पहिल्या दिवसापासून मी असं बोलत होतो की संबंधित तिथले पोलीस अधिकारी आहेत, ह्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची ना एक चौकशी करा एकदा, ह्यांची संपत्ती किती आहे, कारण त्यांचा पगार किती आहे आपल्या सगळ्यांना माहिती असतं. मग ते पगाराचे अंदाजे संपत्ती किती आहे ह्याची देखील आपण चौकशी केली पाहिजे. कारण ह्या walmik karad ने असेल किंवा अजून इथल्या लोकांनी असेल, पोलिसांना किती घबाड दिलेलं आहे. हे काय 5-50 हजार आणि 5-50 रुपयाच्या घबाडावरती एवढी चाकरी करणं हे कुठल्या पोलिसाचं काम नाही आहे. या ठिकाणी प्रचंड पैसा हा पोलिसांपर्यंत पोहोचवला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्या मालकाची एकदम जबरदस्त अशा प्रकारे इमानदार असल्यासारखी चाकरी करतायत तिथले पोलीस. घटना अतिशय गंभीर आहे. कशी घटना घडली आणि ती कळंबमधली महिला कोण आहे मी याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. ज्या वेळेला संतोष अण्णांचं अपहरण झालं त्यावेळेला गावकरी पोलीस स्टेशनला गेले, जे संतोष अण्णासोबत असणारे त्यांचे मावस भाऊ होते, आत्तेभाऊ की मावस भाऊ होते, ते त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पोहोचले. सगळे गावकरी लगेच त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पोहोचले, सगळ्यांनी फोनाफोन झाल्यानंतर. त्याच्यानंतर 3 तास कशा प्रकारे विष्णू चाटे हा संतोष देशमुखांचे ते भाऊ होते आणि धनंजय देशमुख ह्यांना फोनवरून टाळाटाळ करत होता की मी आत्ता सोडतो, आत्ता सोडतो, असं आत्ता सोडतो. आणि ज्या वेळेला 6 वाजता संतोष देशमुखांचं त्यांना त्या ठिकाणी टाकून दिलं आणि त्याच्यानंतर फरार झाले आरोपी. ज्या वेळेला त्यांना वाटले की आता हे सगळे संतोष देशमुखांचं वाचणं मुश्किलच आहे. santosh Deshmukh जिवंत होते त्यावेळेला. मी तुम्हाला घटनाक्रम नीट ऐका आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती मी तुम्हाला नंतर सांगतो.
santosh Deshmukh जिवंत असताना संतोष देशमुखांना त्या ठिकाणी टाकून दिलं त्या एका गावाच्या शिवारामध्ये कळंबच्या अगोदर. आणि पोलिसांनी गावकऱ्यांना सांगितलं की तुम्ही ह्या दिशेला शोधा, आम्ही त्या दिशेला शोधतो. म्हणून अख्ख्या गावकऱ्यांना बिचाऱ्यांना दुसऱ्या दिशेला शोधायला लावले आणि गपचूप पोलीस त्या ठिकाणी पोचले ज्या ठिकाणी संतोष देशमुखांची बॉडी पडली होती किंवा santosh Deshmukh जिवंत होते आणि त्या ठिकाणी ते पडले होते. आणि हे सगळं करताना महाजन आणि पाटील नावाचा जो PSI आणि सिनियर PI होता, हे सगळे दोघंजण ते हे सगळे प्रकार हलवत होते. आता महाजनला हे कोणी सांगितलं की संतोष देशमुखांची बॉडी त्या ठिकाणी पडलेली म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाजन त्या ठिकाणी गावकऱ्यांना सांगितलं की तुम्ही दुसऱ्याच बाजूला शोधा आणि अचानक महाजन त्या ठिकाणी पोचला त्या संतोष देशमुखांजवळ. बरं पोचला, संतोष देशमुखां जिवंत होते. जर त्या ठिकाणी म्हणजे गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार की गावकरी अर्धे लोक तर गेले दुसऱ्या बाजूने पोलिसांचं ऐकून इमानदारीनं, पण त्यातली एक गाडी होती आणि एक गावकरी 4-5 लोकांना सोबत होतात. त्यांनी वेगळा प्लॅन केला की त्यांनी सांगितलं की आपण पोलिसांच्या गाडीच्या पाठीमागे गाडी लावूया आणि पोलिसांची पुढं गाडी त्या एका स्विफ्ट गाडी होती ती पाठीमागे गाडी आणि पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. अचानक संतोष देशमुखांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि ती ॲम्ब्युलन्स केसच्या दिशेने न घेऊन जाता कळंब साईडच्या दिशेने घेऊन जायचं निघाले. ही दुसरी स्विफ्ट गाडी होती ती पण हळूहळू पाठीमागे त्यांच्या गाडीच्या पाठीमागे सुरू होती आणि 400-500 मीटरवरती गेल्यानंतर पोलिसांच्या जसं लक्षात आलं की एक गाडी आपल्या गाडीचा पाठलाग करते, त्यावेळेला पोलिसांनी पिक्चरमध्ये जशा पद्धतीनं दाखवतात तसं 2-3 वेळा गाडी थांबवली, म्हणजे स्लो केली की पाठीमागची गाडी आपल्यालाच फॉलो करते का ती पुढे निघून जाते हे बघण्यासाठी. आणि ज्या वेळेला त्यांना कळलं की ही गाडी आपण गाडी थांबल्यानंतर थांबवते, आपण पुढे निघाल्यानंतर गाडी पुढे येते, त्याच्यानंतर त्यांना डाऊट आला. मग त्यांनी कळंबच्या दिशेने 500 मीटरवरती जाणारी गाडी युटर्न मारली आणि परत केसच्या दिशेने गाडी घेऊन चालली. आता नंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय, कळंबमध्ये का घेऊन चालले होते, कळंबच का? तर ज्यावेळेला walmik karadला CIDच्या हातामध्ये तो गेला आणि वाल्मिक कराडची ज्यावेळेला चौकशी केली त्यावेळेला बऱ्याच महिलांची यादी समोर आली वाल्मिक कराडच्या संदर्भात आणि बऱ्याच महिलांच्या नावे संपत्ती, महिलांच्या नावावरती पैसे पाठवणे हे सगळं प्रकार सध्या सुरू होता. कित्येक महिलांच्या नावावरती walmik karad दर महिन्याला पैसे पाठवायचा. त्याच्यामध्ये ज्योती मंगल जाधव जे त्या दुसरी बायको म्हणून समोर आली ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, तिच्या नावावरती देखील प्रचंड घबाड आहे. ज्योती मंगल जाधव जी पुण्यामध्ये राहते आणि पुण्यामध्ये फ्लॅट आहे, जमिनी आहेत, प्रचंड म्हणजे प्रचंड पैसा आहे, हे सगळ्या समोर आलं. आणि या सगळ्या महिलांपैकी ती महिला कळंबमधली असू शकते असा डाऊट आहे गावकऱ्यांना. आणि त्याच महिलेकडे त्या महिलेला तयार देखील केलेलं आणि त्या महिलेसोबत असा प्लॅन होता की संतोष अण्णा जिवंत होते, संतोष अण्णांना त्या महिलेच्या घरी न्यायचं, महिलेला पूर्ण असे कपडे बिपडे फाटलेले दाखवायचे, महिलेचे कपडे फाटलेले दाखवायचे आणि त्या ठिकाणी ते गुंड काही तयार पोरं ठेवायची आणि त्या महिलेने ती अंगावरती घ्यायची की हा मीच मारले, ह्या माणसाने माझ्यावरती असं असं केलं म्हणून, आणि म्हणून मी या रागाने ह्या माणसाची हत्या केली. इतक्या लेवलपर्यंत या सगळ्या पोलिसांचा प्लॅन होता. खरं तर हा प्लॅन पोलिसांचा असू शकत नाही, इतकी हुशार पोलीस मात्र असतात, परंतु हे कोणाच्या तरी सांगण्यावरनंच हा सगळा प्लॅन केला आहे, कारण ही मोठी रिस्क होती.
हा त्यांचा प्लॅन कुठं फसला मी तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी हे सांगतो की विष्णू चाटे कंटिन्यूस धनंजय देशमुखांच्या संपर्कात होता, त्याचबरोबर तो पोलिसांच्या देखील संपर्कात असू शकतो. म्हणून इतका महत्त्वाचा पुरावा पोलिसांना विष्णू चाटेचा मिळत नाही आहे. मोबाईल हरवला म्हणून सांगतात, मोबाईल सापडला नाही म्हणून सांगतात. ज्या ठिकाणी विष्णू चाटेने मोबाईल लपवला त्या ठिकाणी पोलिसांनी सांगितले की म्हणजे त्याच्यावरती एक कलम ॲड केला आणि तो विषय तपास थांबवला. ते कलम असं ॲड केलं की आरोपीने मोबाईल हा लपवून ठेवलेला आहे, म्हणजे घाळ केलेला आहे, जाळून बिळून टाकलेला आहे आणि त्याच्यामुळे हा मोबाईल आता मिळणं शक्य नाही. त्याच्यामुळं म्हणजे पुरावा घाळ केल्याप्रकरणी एक कलम फक्त ॲड केलेलं आहे, झालं एवढंच. पण जर का आजही विष्णू चाटेचा CDR हा तपासला गेलेला नाही आहे, तशी आपल्याकडं माहिती नाही आहे, जर असेल तर नक्की कळवावी, आमच्यापर्यंत पोहोचवावी ती माहिती. परंतु माझ्या माहितीप्रमाणे विष्णू चाटेचा आजपर्यंत CDR तपासला नाही आहे. मोबाईल घाळ होऊ द्या ना, मोबाईल नकोच आपल्याला, पण CDR जरी तुम्ही काढू शकता, पण मुद्दामून तर विष्णू चाटेचा CDR काढला जात नाही आहे. कारण विष्णू चाटेंनी संतोष अण्णा देशमुखांना हत्या केल्यानंतर किती जणांना कॉन्टॅक्ट केला, फोन केला, आणि जर का महाजन नावाच्या त्या सिनियर PIला फोन केला असेल तर हा सगळा प्रकार म्हणजे बदनाम, संतोष अण्णा देशमुखांना बदनाम करून मेल्यानंतर देखील बदनाम करायचं हा पोलिसांचा डाव होता. आणि जर का त्यावेळेला विष्णू चाटेचा त्या महाजन किंवा पाटील नावाच्या पोलिसाला जर फोन आले असतील तर सगळं विष्णू चाटेच्या सांगण्यावरनं केलं जाऊ शकतं. हे सगळं का करायचं होतं ते तुम्हाला सांगतो. संतोष देशमुखांना बदनाम करायचं आणि बदनाम केल्यानंतर असं सांगायचं की santosh Deshmukh एक वेगळा माणूस होता, वाईट माणूस होता, त्या महिलेच्या मागे गेला आणि महिलेने त्या व्यक्तीचा घात केला, म्हणून समाज देखील त्या व्यक्तीला परत संतोष देशमुखांच्या पाठीमागे उभा राहणार नाही, अशा प्रकारे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं तीव्रता कमी करण्यासाठी हा सगळा प्रकार घडवून आणायचा होता. ह्यांचा पहिला प्लॅन फसला कुठं माहिती आहे का? ते एक गावकऱ्याची गाडी, त्या गावातली गाडी पोलिसांचा पाठलाग करत होती, त्याच्यामुळं पोलीस तर नक्कीच रिटर्न आले. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की कळंब साईडला दिशेला जाताना बऱ्याच वेळानंतर, कारण पोलिसांची गाडी ना त्या फाट्यावरती 10 मिनटं थांबली, गाडीच्या पाठीमागची गाडी काय करते, मागं जाते का पुढं जाते ते बघण्यासाठी, मग तिथून पुढं 500 मीटर गेली. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांची बॉडी गाडीमध्ये होती, म्हणजे santosh Deshmukh गाडीमध्ये होते, जिवंत होते. म्हणजे इतकी क्रूरता पोलिसांमध्ये देखील आलेली, तुम्ही हे सगळं लक्षात घ्या. santosh Deshmukh जिवंत होते आणि जिवंत असल्यानंतर त्यांच्यासोबत हा सगळा प्रकार सुरू होता. आणि ज्या वेळेला गाडी कळंबच्या दिशेने पुढे निघून गेली आणि त्यावेळेला पाठीमागून देखील त्यांना असं समजलं की आपली गाडी फॉलो करते, त्याच्यानंतर जेव्हा लक्षात आलं की संतोष देशमुखांचा जीव गेलेला. म्हणजे किती भयानकता ही सगळं, किती क्रूर पोलीस आहेत आपले त्या ठिकाणचे, बीडमधले, त्या सगळ्या संबंधातले जे होते ते. म्हणजे संतोष देशमुखांना जर तात्काळ त्यावेळेला ॲम्ब्युलन्स देखील आलेली, जर तात्काळ ॲम्ब्युलन्स घेऊन जर तुम्ही हॉस्पिटलला घेऊन गेला असतात तर आज संतोष देशमुख आमचे जिवंत राहिले असते, हा तुमच्या आमच्यामध्ये आज उभे राहिले असते.
परंतु एक चुकी लपवण्यासाठी 100 चुका पुढं करत गेले आणि गाडीमध्ये आमच्या संतोष अण्णांचा जीव गेला. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आता संतोष अण्णांचा जीव गेलेला आहे, त्या ठिकाणी कळंबला देखील जाऊन आपला काय स्वार्थ आहे तो साध्य होणार नाही. त्याच्यानंतर आणि पाठीमागं तर गाडी होतीच गावकऱ्यांची. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मग गाडी परत फिरवली आणि मग परत त्याला संतोष अण्णांना आमच्या पोलीस स्टेशनला घेऊन त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन नेण्यात आलं. मग किती हरामखोर आहेत हे सगळे त्या ठिकाणचे पोलीस. आणि या पोलिसांवरती आमच्या देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांनी काय कारवाई केली, बडतर्फ केलं, सेवेतनं हे केलं. अहो ह्यांना फासावरती लटकावा ना, तुमच्यात दम नाही आहे का त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी? त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलिसांना देखील तुम्ही पाठीशी घातलं. म्हणजे आता तुम्ही पोलिसांच्या आडून या सगळ्या गोष्टी करून आणणार का? किती गंभीर गोष्ट आहे, तुम्ही लक्षात येत नाही का तुमच्या ही गोष्ट? संतोष अण्णा जिवंत होते, जिवंत असताना संतोष अण्णांच्या आमच्या बॉडी, त्यांच्या शरीरासोबत, त्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडत होता. म्हणजे किती तुम्ही एखाद्या गोष्टीची किती तुम्ही पाठराखण करणार आहे देवेंद्र फडणवीसजी? म्हणजे तुम्ही गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत म्हणून तुम्ही कुठल्याही पद्धतीने मनमानी करता आणि म्हणून तुम्हाला गृहमंत्रालय पाहिजे होतं, हे तुम्हाला साध्य करून दाखवायचं का महाराष्ट्रातल्या जनतेला? म्हणजे एखाद्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे आपल्याला की जिवंत एक व्यक्ती आपल्या गाडीमध्ये आहे आणि आपल्या डोक्यामध्ये अशा, आपण पोलीस आहात, आपण चाटत नाही दुसऱ्या लोकांची कोणाची. एखाद्याने दिले असतील पैसे म्हणून तुम्ही किती त्याची चाटणार का? अहो तुम्ही वर्दीवरती आहात, तुम्ही पोलीस आहात, शपथ घेतली होती तुम्ही पोलीस झाल्यानंतर जनतेची सेवा करू म्हणून. त्याच जनतेपैकी एक आमचा माणूस जिवंत तुम्ही गाडीमध्ये ठेवला होता आणि जिवंत असताना तुम्ही हा सगळा प्लॅन करत होता की त्या व्यक्तीला कसं बदनाम करायचं मेल्यानंतर पण. एवढं करण्यापेक्षा जर त्या व्यक्तीला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला असता तरी देखील हा सगळा प्रकार एवढा घडला नसता. आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींची भीती ह्या गोष्टीमुळे नाही आहे, कारण तुमच्या पाठीमागे गॉडफादर आहे तो देवेंद्र फडणवीसांसारखा. तुम्हाला माहिती आहे की आम्ही कोणाचंही मर्डर केलं आणि कोणाची हत्या केली तर देवेंद्र फडणवीस आम्हाला मध्यरात्री देखील वाचवू शकतात आणि तुम्ही ते दाखवून दिलं फडणवीसजी. सोमनाथ सूर्यवंशी आजही त्या पोलिसाला तुम्ही अजून अटक केलेली नाही आहे, त्या पोलिसावरती कारवाई केलेली नाही आहे. अक्षय शिंदे, अहो कोर्टाने सांगितलं की अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर आहे, अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवरती तुम्ही आजही कारवाई केलेली नाही आहे. तुम्ही किती लोकांची पाठराखण करणार आहात आणि किती लोकांना तुम्ही सगळं अभय देणार आहेत? ह्या बीड प्रकरणामध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणारे जे काही 7 गुंड होते, ह्या गुंडांपैकी हे त्यांना बदनामी करण्यासाठी हे षडयंत्र रचणारे जे काही पोलीस होते, या पोलिसांना देखील फासावरती लटकवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर लवकरात लवकर देवेंद्र फडणवीसांनी ॲज अ गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून जर काही कारवाई नाही केली तर जनतेला आता कायदे हातात घ्यावे लागतील आणि जनतेला आता रस्त्यावरती उतरावं लागेल. ह्या लोकांना वाटतंय की आम्ही सत्तेच्या आमच्या खुर्च्या गरम करतोय, आम्ही बसून बसून, आम्हाला आमच्यापर्यंत कोणी पोहोचू शकत नाही आणि आम्ही एकदम सेफ आहे. जनतेमध्ये फक्त जा विदाऊट सिक्युरिटीमध्ये, तुम्हाला कळेल की तुम्ही किती सेफ आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जनतेमध्ये किती चीड आहे. तुम्ही मस्त गाड्या तुमच्या खुर्च्या गरम करताय, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की आमच्यापर्यंत काहीच नाही, आम्हाला ह्या गोष्टीचं काहीच तारतम्य नाही आहे.
अहो, तुमच्यात जर रक्त असेल ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं काल नाव घेतलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती आमच्या शंभूराजांना जर थोडंसं जरी मानत असाल ना, अहो तुम्ही तुमच्या बूथ प्रमुखाची हत्या करताय, तुम्ही स्वतःहून हत्या करताय आणि हत्या करणाऱ्याला समर्थन देताय तुम्ही स्वतः. तुमच्या बाकीच्या बूथ प्रमुखांनी विचार केला पाहिजे की तुमचा देखील अशा प्रकारे काय घटना घडली तर हे देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे आरोपींच्या बाजूने उभे राहतील. लाज वाटली पाहिजे, लाज थोडीफार जर असेल ना लाज, तर या सगळ्या संबंधाची चौकशी करा आणि लवकर चौकशी करा. फास्ट ट्रॅक कोर्ट तेल लावत गेलं का? कुठे गेलं तुमचं फास्ट ट्रॅक कोर्ट? 2-2.5 महिने झाले आमच्या संतोष अण्णांचा जीव जाऊन, तुमचं अजून फास्ट ट्रॅक कोर्ट ओपन होत नाही. उशिरा मिळालेला न्याय देखील न मिळालेला न्यायासारखा असतो, हे आम्हाला जनतेला माहीत नाही असं तुम्ही समजू नका. आणि ह्या पोलिसांची जर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर दोषी असतील, लवकरात लवकर चौकशी करून पहिल्या फाशी ह्या पोलिसांना चढवा, कारण असे पोलीस वर्दीच्या आडून हे गुंड आहेत, अशा गुंडांना ठेचलं पाहिजे. आणि जर तुमचा स्वार्थ असेल आणि तुमचं ह्या सगळ्या गोष्टींना साध्य करायचं हे माध्यम असेल की एखाद्या व्यक्तीला संपवायचं असेल तर या पोलिसांच्या माध्यमातून संपवायचं, तर मात्र हे खूप मोठं षडयंत्र आहे तुमचं असं जनता तुम्ही समजून घेईल. निर्णय तुमचा आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते. मित्रांनो, तुम्ही या गोष्टीचं मला नक्की उत्तर द्या कमेंट करून की या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारणी लोकांचं हे षडयंत्र आहे का की वर्दीच्या आडून ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणायचं, आणि जर अशा प्रकारची जर घटना असेल तर ही किती गंभीर आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.